अंत्योदय मिशन देवग्राम द्वारा संचालित जीवन विकास विद्यालय देवग्राम येथे विद्यार्थी संसदेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळासह इतरही सदस्यांची निवड करण्याकरिता प्रत्यक्ष मतदान पद्धतीनं ही निवडणूक पार पडली. विद्यार्थी निवडणूक कार्यक्रम शालेय निवडणूक आयोगाची स्थापना करून शालेय निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करण्यात आला. त्यानंतर निवडणुकीकरिता उमेदवारी अर्ज दाखल करणे, त्याची छाननी करणे, उमेदवाराचे नाव घोषित करणे, आक्षेप घेणे व निवडणुकीची प्रत्यक्ष मतदानाची तारीख व मतमोजणीचा निकाल घोषित करण्याची तारीख असा कार्यक्रम विद्यार्थ्यांना देण्यात आला. या मंत्रिपदाकरिता उभे करण्यात आलेले विद्यार्थी उमेदवार मतदानाद्वारे मुख्यमंत्री पदासाठी तीन उमेदवार, शिक्षण मंत्री पदासाठी तीन उमेदवार, आरोग्य व पर्यावरण मंत्री याकरिता तीन उमेदवार, शालेय पोषण आहार मंत्री तीन उमेदवार, शालेय शिस्त मंत्री, क्रीडा मंत्री, अर्थमंत्री, शालेय परिपाठ मंत्री, सांस्कृतिक मंत्री अशा उमेदवारांसाठी प्रत्यक्ष मतपत्रिका देऊन मतपत्रिकेवर विविध चिन्हांकित चिन्हांसमोर खूण करून मतदान करण्याचा आनंद विद्यार्थ्यांनी लुटला. शाळेच्या एकूण दोनशे दोन मतदारांपैकी प्रत्यक्ष एकशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाची टक्केवारी ही एकाहत्तर टक्के होती.
Today, twenty-sixth of July, Saturday, we celebrate this day as an activity day. On this day, we have conducted a very important event, event and that is Student Parliament election, which is one kind of celebration of democracy in our school. It is one type of mock drill of our democratic election. इस पहल के अंतर्गत हम अपने छात्रों को विभिन्न जिम्मेदारियों का एहसास दिलाते हैं। We have decentralized all schooling departmental work into nine parts for the smooth functioning of our school, जिसमें शिक्षा मंत्री, शिस्त अनु शिस्त और अनुशासन मंत्री, पोषण आहार मंत्री, स्वच्छता और परिवार पर्यावरण मंत्री, सांस्कृतिक विधि मंत्री, अर्थ मंत्री, क्रीड़ा मंत्री और इसे कंट्रोल करने के लिए एक चीफ मिनिस्टर इस चुनाव के माध्यम से चुना जाता है। By taking support of all the teacher, this elected student themselves arrange all kinds of event. They meet monthly and make a plan for the successful implementation of all this event.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी लावण्या मुंडे. आज आमच्या शाळेत विद्यार्थी संसद निवडणूक या हा असा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. त्या अंतर्गत वर्ग तिसरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना निवडणूक करण्याचा हक्क किंवा अधिकार प्राप्त झालेला आहे. आपल्याला राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्र असे विषय सरकारकडून मिळाले आहे, हे तर आपल्याला माहितीच असेल, परंतु त्या विषयाचा आज आपण प्रत्यक्षात अनुभव घेणार आहोत. या गोष्टीचा सुद्धा मला फार अनुभव फार आनंद झालेला आहे आणि मी निवडणूक केलेली आहे. धन्यवाद.